संपूर्ण राज्यातील सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या एकमेव जिव्हाळ्याच्या मागणीकरता म्हणजेच जुने पेन्शनच्या मागणीकरता महाराष्ट्रातील सतरा लाख कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर बे बे बेमुदत संप सुरू केलेला आहे. आणि या संपामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळालेला आहे, परंतु तरी शंभर टक्के आमच्या अपेक्षेप्रमाणे आलेलं नाही. परंतु उद्याला आणि उद्यानंतर तर दोन दिवस सुट्टी आहे, परंतु अठरा तारखेपासून या संपाची तीव्रता मी यापूर्वीलाही सांगत होतो, परंतु अठरा तारखेपासून या संपाची तीव्रता अजून मोठ्या प्रमाणावर होईल. आताही आहे की नाही, काल रात्री सव्वा नऊ वाजेपर्यंत राज्याच्या समन्वय समितीसोबत मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली. त्यामध्ये काही पाच सहा मागण्या मंजुरी केल्या, परंतु आम्ही त्यांना एकच सांगितलं आहे, जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भामध्ये जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही इतर मागण्याच्या संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला काही सकारात्मक प्रतिसाद देऊ शकत नाही. त्यामुळे आहे की नाही ही मागणीचं काय करा. आणि त्यांना एक सांगितलं, त्यांनी सांगितलं लेखी आजच्या घडीला आम्ही अभ्यास केला नाही, आम्हाला समितीचा अहवालाचा अभ्यास करायचा आहे, तो अहवाल आल्या आता अभ्यास करू आणि पुढच्या अधिवेशनात सांगितलं तुम्हाला जर तसं आहे तर हे जे म्हणायचं आहे ते तुम्ही विधिमंडळाच्या सभागृहामध्ये जाहीर करा, म्हणजे ते ऑथेंटिकेट होईल, ते तुम्ही गेलं सरकार तरी दुसरं कोणालाही लागू राहील. त्यामुळे आहे की नाही आतासुद्धा या घडीला समन्वय समितीच्या सोबत मुख्यमंत्र्यांची चर्चा सुरू आहे आणि त्यानंतर ते समन्वय समितीचे आमचे पदाधिकारी बाहेर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचे छत्तीस जिल्ह्याच्या सम पदाधिकाऱ्यांसमोर त्यांची ऑनलाईन बैठक आहे आणि या बैठकीमधून आहे की नाही काय झालेलं आहे ते निर्णय आपण मान्य करायचे किंवा नाही हे आमचं मत विचारात घेऊनच संपाबाबतीतला निर्णय होणार असल्यामुळे उद्याही हा संप आहे की नाही असाच कंटिन्यू सुरू राहील. तेव्हा या जिल्ह्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी, सरकारी निमसरकारी शिक्षकांनी उद्या सकाळी ठीक दहा वाजता आझाद मैदानावर बहुसंख्येनं उपस्थित राहावे अशी सर्वांना नम्र विनंती आहे. काही असलं तर काटकूट करून टाकत त्याच्यामध्ये खरतडेजी तुम्ही म्हणजे इथं काय.